नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
सार्वजनिक दसरा महोत्सव प्रदर्शनीचे कृषी व पशुसंवर्धनाने सुरुवात. प्रदर्शनी उद्घाटन उपविभागीय अधिकारी विकास माने यांच्या हस्ते संपन्न. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वसमत येथील सार्वजनिक दसरा महोत्सव समितीच्या वतीनं जिल्हा परिषद मैदानावर सार्वजनिक दसरा महोत्सवाला सुरुवात झाली असून समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात कृषी व पीक पशु प्रदर्शन मेळावा संपन्न झाला. यामध्ये तालुक्यातील शेतकरी बांधवांनी विविध पिकांचे नमुने प्रदर्शनात स्पर्धेसाठी आणले होते. या स्पर्धेचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतचे उपसभापती सचिन भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद कृषी सभापती प्रल्हाद राखोंडे हे होते. तसेच व्यासपीठावर सर्व पक्षीय मंडळी तसेच कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती वसमत व पूर्णा साखर कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदर्शनात शेती पिकासह शेतकरी बांधवांनी आपले पाळीव पशु प्रदर्शनासाठी आणले होते. तसेच सायंकाळी जिल्हा परिषद मैदानावर सार्वजनिक दसरा महोत्सवानिमित्त भव्य प्रदर्शनीचे उद्घाटन वसमतचे उपविभागीय अधिकारी विकास माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे, तहसीलदार शारदा दळवी, पोलीस निरीक्षक सुधीर वाघ, विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रांत पालक कृष्णाजी देशमुख, विश्व हिंदू परिषद नांदेड विभाग मंत्री प्राध्यापक डॉक्टर संदीप गोरे यांच्यासह शहरातील विविध पक्षांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, पत्रकार बांधव, विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सार्वजनिक दसरा महोत्सवाच्या वतीनं दिनांक पंचवीस व सव्वीस सप्टेंबर रोजी शंकरपटाचे आयोजन करण्यात आलं होतं. पण पावसामुळे शंकरपाटाचा कार्यक्रम रद्द करण्यात आला, असे समितीच्या वतीनं कळवण्यात आलं. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश इंगळे सर यांनी केले, तर नगरसेवक शिवाजी अडलिंगे यांनी मान्यवरांचे आभार मानले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.